राहता तालुक्यातील एकरुखे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकरुखे येथे इयत्ता पहिलीमध्ये नव्याने दाखल होणाऱ्या नवागत मुलांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. प्रवेशोत्सवाची संपूर्ण गावात प्रवेश फेरी झाली. नवीन दाखल मुलांना बैलगाडी सजवून गाडीतून संपूर्ण गावामध्ये संगीत, ढोलताशांच्या वाद्यासह मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील अनेक दानशूर व्यक्तींनी नवीन मुलांना खाऊचे वाटप केले. प्रवेश फेरी शाळेत आल्यानंतर सर्व नवागत मुलांचे शाळेच्या गेटपासून फुलांचा पाकळ्या टाकून जोरदार स्वागत करण्यात आले. मुलांना विविध खेळणी, फुगे देऊन तसेच गुलाब पुष्प देऊन त्यांचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. नवागतांचे पहिलं पाऊल ठसे घेऊन त्यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे विद्यमान सरपंच आदरणीय जितेंद्र पाटील गाडवे होते. तसेच कार्यक्रम प्रसंगी श्री जालिंदर पाटील गाडवे, श्री मधुकर सातव, एस एम सीचे अध्यक्ष श्री बाळासाहेब पगारे, सदस्य श्री रवींद्र भवर व इतर बहुसंख्य पालक व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश, पाठ्यपुस्तक, बूट, सॉक्स व वह्यांचे वाटप करण्यात आले. मुख्याध्यापक श्री राधाकिशन दळवी सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. जानका गोरडे मॅडम यांनी अध्यक्षपदाची सूचना मांडली. श्री जगन्नाथ डांगे सर यांनी अनुमोदन दिले. सुनीता सातव मॅडम यांनी प्रवेश गीत सादर केले. श्री मधुकर थोरात सर यांनी आभार प्रदर्शन केले व श्री सुधाकर अंत्रे सर यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अलका गाडेकर, संजीवनी गोरडे, लीला चव्हाण, वैशाली गायकवाड, पौर्णिमा यादव, मयुरा कडू मॅडम यांचे बहुमत सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांना स्वादिष्ट बुंदीचे गोड जेवण देण्यात आले. R Shirdi news, Rahata.